की याचा मास्टर माइंड कोण आहे? या 7 आरोपीला पकडून चालणार नाही, या 7 आरोपीवर गुन्हा लावून चालणार नाही, तर याचा मास्टर माइंड जो कोण आहे याला याच्यात घातला पाहिजे आणि मास्टर माइंडला अटक झाली पाहिजे, त्याला 302 मध्ये दाखल केलं पाहिजे. पुरावे नष्ट झाल्यानंतर तुम्हाला जर उज्ज्वल निकम सारखे ऍडव्होकेट नेमायचे असतील तर अर्जंट नेमा, नाही तर आणखी एक वकील साहेबांचं स्टेटमेंट बघितलं होतं, सतीश माने शिंदे या वकील साहेबांना सुद्धा शासनानं नेमलं पाहिजे, नाही नेमलं तर खासदार या नात्याने मी त्याच्यात त्यांची फीस भरून त्यांना त्याच्यात हजर व्हायला लावेल असा शब्द तुम्हाला मी सर्वांना देतो. कारण सरकार तुमचं आहे, सरकार आमचं आहे हा विषय नाही, कोण्या जातीपातीचा विषय नाही, कुठल्या पक्षाचा विषय नाही, हा जनमानसाचा सर्वांचा प्रश्न मिटलेला आहे आणि सर्वांचा प्रश्न मिटवण्यासाठी आपल्याला सर्वांना ताकदीनं उभं राहायचं आहे. तुम्ही SIT नेमली, SIT मध्ये 9 लोक घेतले, ते सब बीड जिल्ह्यातले, एकच अधिकारी बाहेरचा आहे. परत एक स्टेटमेंट बघितलं गेलं की 2 अधिकारी काढले, कोण काढले ते आणखी काही दुसरी ऑर्डर मला बघायला मिळाली नाही. पण SIT मध्ये तुम्ही बीड जिल्ह्यामधले जे अधिकारी घेतले ते अधिकारी कोण आहेत? तर या खंडणीखोर जो आरोपी मध्ये बसलाय त्यानं ज्या पदावर बसले त्याच्यावरच्या नेत्याच्या साह्यानं ते पदावर बसवलेले हे अधिकारी आहेत, गळ्यात हात टाकते.
खासदार श्रुत bajrang bappa sonawane.
कैलासवासी संतोष अण्णा देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी यांना पहिल्यांदा श्रद्धांजली अर्पण करतो. या जन आक्रोश मोर्चामध्ये जमलेल्या जनसमुदायास वंदन करतो. सर्वांना संबोधित करण्यासाठी देशमुखांच्या कुटुंबाला आणि तुम्हाला आम्हाला न्याय मिळण्यासाठी रात्रंदिवस मोर्चामध्ये तब्येत बरी नसताना उपस्थित असणारे आमचे दादा, त्याचबरोबर सन्माननीय व्यासपीठ, संतोष अण्णा देशमुख यांचा 9 डिसेंबर रोजी अपहरण करून खून केला गेला. त्या क्षणापासून आजपर्यंत आपण सर्वजण ताकदीनं याचा छडा लावण्यासाठी उभे आहोत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोर्चा निघतोय. पहिला मोर्चा रेणापूरमध्ये झाला, दुसरा मोर्चा आमच्या बीडमध्ये झाला, त्याच्यानंतर परभणीत झाला, पुण्यात झाला, पैठणमध्ये झाला, काल जालन्यात झाला आणि आज धाराशिवमध्ये होतोय. महाराष्ट्रातल्या मायबाप सरकारला माझी विनंती आहे, सर्व पक्षाचे आमदार असतील, खासदार असतील, आम्ही सर्वजण आणि तुमच्या सहित आपण सर्वजण एकाच गोष्टीसाठी झगडतोय की संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे, त्याचा मास्टर माइंड पकडला पाहिजे आणि त्याला 302 मध्ये ऍड केला पाहिजे. पहिल्या दिवसापासून आपली मागणी. महाराष्ट्रातल्या पोलीस यंत्रणेचा रास्त अभिमान असला तरी काल बीड जिल्ह्यातल्या पोलिसांना कोर्टाने विचारलं की 24 दिवस तुम्ही काय करत होतात? मग माझ्या या पोलीस यंत्रणा चालवणाऱ्या सर्व सरकारला विनंती आहे की आपल्या पोलीस यंत्रणेला एवढा दिवस का लागतोय? यांचा मर्डर झाला, किडनॅपिंग झालं, त्याला आज किती दिवस उलटलेत ही जर मोजता मोजता तुम्हाला बघत गेलात तर आज जवळपास 35 दिवस या घटनेला झालेले आहेत. 35 दिवसामध्ये सुद्धा जे प्राथमिक दृष्ट्या तुम्ही ज्यांच्यावर गुन्हा दाखल केला असे 7 आरोपी आहेत, 7 मधला एक सुद्धा फरारी आहे. पोलीस यंत्रणेचं काम खूप चोख आहे असं जरी समजलं गेलं तरी यांना पाठीमागं कोण घालतंय? या गुन्हेगारांचे CDR का तपासले जात नाहीत? पहिल्या दिवसापासून आमची मागणी आहे की याचा मास्टर माइंड कोण आहे? या 7 आरोपीला पकडून चालणार नाही, या 7 आरोपीवर गुन्हा लावून चालणार नाही, तर याचा मास्टर माइंड जो कोण आहे याला याच्यात घातला पाहिजे आणि मास्टर माइंडला अटक झाली पाहिजे, त्याला 302 मध्ये दाखल केलं पाहिजे, तरच तुमच्या आमच्या सर्वांच्या मागणीला यश आलं असं समजलं जाईल. मायबाप सरकारला सुद्धा माझी विनंती आहे, तुम्ही SIT नेमली, SIT मध्ये 9 लोक घेतले ते बीड जिल्ह्यातले, एकच अधिकारी बाहेरचा आहे. परत एक स्टेटमेंट बघितलं गेलं की 2 अधिकारी काढले, कोण काढले ते आणखी काही दुसरी ऑर्डर मला बघायला मिळाली नाही. पण SIT मध्ये तुम्ही बीड जिल्ह्यामधले जे अधिकारी घेतले ते अधिकारी कोण आहेत? तर या खंडणीखोर जो आरोपी मध्ये बसलाय त्यानंच या पदावर बसले, त्याच्यावरच्या नेत्याच्या साह्यानं ते पदावर बसवलेले हे अधिकारी आहेत. गळ्यात हात टाकतेत, डान्स करतेत, असले अधिकारी यांची चौकशी काय करणार? तर आमचं म्हणणं आहे की या अधिकाऱ्याला त्याच्यातून बाहेर काढा. न्यायालयीन चौकशी केली जाईल म्हणलात, न्यायालयीन चौकशीचं काय? आणखी न्यायालयीन चौकशी काल कुणीतरी एक स्टेटमेंट केलं मुख्यमंत्र्यांनी का उपमुख्यमंत्र्यांनी की तिन्ही चौकशा चालू आहेत. माझ्या बघण्यात माझ्या ऐकण्यात तरी 2च आहेत. न्यायालयीन चौकशी कुठे आहे? न्यायालयीन चौकशी सुद्धा नाही.
आणि अण्णा, आपण मुख्यमंत्र्याला भेटा गेलात, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती करण्यासाठी मी त्यांना विचारलंय. मग आता कधी नेमणार आहेत? सर्व पुरावे नष्ट झाल्यानंतर. तुम्हाला जर उज्ज्वल निकम सारखे ऍडव्होकेट नेमायचे असतील तर अर्जंट नेमा, नाही तर आणखी एक वकील साहेबांचं स्टेटमेंट मी बघितलं होतं, सतीश माने शिंदे या वकील साहेबांना सुद्धा शासनानं नेमलं पाहिजे, नाही नेमलं तर खासदार या नात्यानं मी त्याच्यात त्यांची फीस भरून त्यांना त्याच्यात हजर व्हायला लावेल असा शब्द तुम्हाला मी सर्वांना देतो. नुसती जिम्मेदारी घेऊन कुणाचं भागणार नाही. तर खराच जर तुम्हाला त्याच्या मुळाशी जायचंय तर याच्यातला मास्टर माइंड त्याच्यामध्ये आड झाला पाहिजे. आजच आता आपल्या धाराशिवमध्ये येताना मला कळलं की मोका लावला, तुम्ही मोका लावला चांगलं केलं, पण मोका लावून जो कुणी मुख्य आहे त्याला बाजूला सारायचंय आणि आमचं लक्ष त्याच्यावर मोक्यावर केंद्रित करायचंय, असं जर कुणी सरकार मायबापाकडून करत असेल तर ती चुकीचं आहे असं मला वाटतंय. त्याच्यामुळे या मोक्यामध्ये सुद्धा जो मास्टर माइंड नावाचा खंडणीखोर बसलेला आहे जेलमध्ये, त्याला त्याच्यात घेतला पाहिजे. त्याचे CDR तुमच्याकडे आहेत. पोलीस यंत्रणा सुद्धा, मायबाप पोलीस यंत्रणा, माझी विनंती आहे, पहिल्या क्षणाला दोन आरोपी पकडले गेले, त्या दोन आरोपींनी तुम्ही मोबाईल त्याच्याजवळ सापडले, तुम्ही त्या दोन आरोपीचे मोबाईल कधी कुठे मीडियाला सांगितले नाहीत, त्याच्यात काय म्हणलं गेलं? एके दिवशी मीडियाला बातमी आली की हा अमुक अमुक माणसाला, एका नेत्याला, वरिष्ठाला फोन गेले गेले, त्याचे जर व्हॉइस सॅम्पल तुम्हाला तपासण्यासाठी 34 दिवस लागत असले तर किती फास्ट यंत्रणा आहे म्हणलं पाहिजे. आम्ही जन आक्रोश मोर्चा काढतोय, एवढ्या ताकदीनं सरकारच्या या यंत्रणेच्या विरुद्ध रोष व्यक्त करतोय, तरी सुद्धा आमच्याकडे आम्हाला बेदखल करण्याचं काम जरी सरकार करत असाल तर शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. मला चिठ्ठी देण्यापेक्षा मी 2च मिनिटं संपवणार आहे. अण्णा काय ऐका ना जरा, काय अडचण येत नाही, जरा ऐका, कारण सरकार तुमचं आहे, सरकार आमचं आहे हा विषय नाही, कोण्या जातीपातीचा विषय नाही, कुठल्या पक्षाचा विषय नाही, हा जनमानसाचा सर्वांचा प्रश्न मिटलेला आहे आणि सर्वांचा प्रश्न मिटवण्यासाठी आपल्याला सर्वांना ताकदीनं उभा राहायचं आहे. कारण याची कारण असं आहे की या सर्व गोष्टी करत असताना तुम्ही आम्ही जर ताकदीनं शेवटच्या क्षणापर्यंत उभारलो तरच न्याय मिळणार आहे. याचं कारण असं आहे की या सर्व गोष्टी करताना या खंडणीखोरावर मागच्या काळातच गुन्हा दाखल झाला, कारण मला हा जिल्हा धाराशिव जिल्हा आम्हाला खेटून आहे आणि माझ्या जिल्ह्याची बॉर्डर तुमच्यापर्यंत आहे. या आमच्या गुन्ह्याचं लोन तुमच्या जिल्ह्यात पण आहे, म्हणून मला काही थोडं विस्तृत सांगावं लागतंय.
कारण या जिल्ह्याचं मी पहिली बाईट दिली त्या दिवशी सांगितलं होतं, याचं कनेक्शन धाराशिवशी जुळलंय का, काही पुण्याशी जुळलंय का हे बघा. तसंच झालं. अण्णा तुम्ही आता नावं घेताय लोकांचे, ते लोक सुद्धा धाराशिव मधले आहेत, कुणी पुण्यातले आहेत. मग पुण्यातच हे सर्व आरोपी पकडले जातात. त्याच दिवशी पोलिसांनी जर दखल घेतली असती तर असं झालं नसतं. या पोलीस यंत्रणेनं त्याच दिवशी, ज्या दिवशी 28/5/2024 ला गुन्हा नोंद झाला त्यावेळेस पासून काय केलं? एवढंच ना तर या खंडणीखोराला ईडीची नोटीस आली माग. आजपर्यंत ईडीनं काय केलं? आम्ही तर पहिल्या दिवसापासून संसदेचा असेल, संसदेच्या बाहेर असेल, आम्ही राजरोसपणे ओरडतोय आम्ही हा विषय आणि हा लढा आमचा पार टोकापर्यंत. या मारेकऱ्यांना, या मास्टर माइंडला फाशी झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. शेवटपर्यंत हा लढा आम्ही लढणार आहेत, ही तुम्हाला सर्वांना सांगितलं पाहिजे. मागच्या काळामध्ये याने खंडणीखोर आहेत, याचा गुन्हा आज मोक्याशी निगडीत नाही का, असं जर का पोलीस यंत्रणेला वाटत असेल तर यांना अटक का केली? मग यांना अटक केलेली 14 दिवस तुम्ही पोलीस कस्टडी केली तर यांना याच्यात अटक केली पाहिजे. यांना वाचवण्यासाठी कोण कोण यंत्रणा काम करते ती सुद्धा बघितलं पाहिजे. बऱ्याच काळापासून, बऱ्याच दिवसापासून हा जो आरोपी आहे याची दहशत बीड जिल्ह्यावर आहे. ह्या बीड जिल्ह्यातली दहशत तुमच्या इकडे सुद्धा विंडमिल होत्या परांड्याला वगैरे, तिथं सुद्धा वसुली ह्यांचीच. आमच्या इकडे सुद्धा विंडमिल आष्टीपासून होत्या, तिथंही वसुली ह्यांचीच. फक्त ह्याच्यात काय आहे तर आमच्या संतोषांना देशमुख यांचा बळी गेला. एवढा आमचा चांगला एक सरपंच, एवढा सोजळ असा सरपंच आमचा आमच्यातून गेला, आमच्या कुटुंबातून गेला, त्याचा दुःख आम्हाला आहे. आम्हाला कुठं जातीपातीचं राजकारण करायचं नाही, कुणाचं राजकारण कुण्या पक्षाचं गटाचं करायचं नाही. आम्हाला एका गोष्टीचं मागणी आहे की आमच्या या संतोषांना देशमुख यांचे जे मारेकरी आहेत त्याचा मास्टर माइंड आहे, त्याला फाशी झाली पाहिजे. त्याच्यासाठी शेवटपर्यंत आम्ही लढत राहणार, एवढंच तुम्हाला सांगायचंय. आणि आजच नाही तर शेवटच्या टोकापर्यंत चाहे सरकारनं किती वाचवायचा प्रयत्न केला तरी आम्ही सुद्धा असे पुरावे सादर करू की त्याच्यातून तो बाहेर निघणारच नाही. आणि एवढंच नाही तर धाराशिवमध्ये त्याचं काय कनेक्शन हे बी काढू. ईडीला काय काय, अरे 50-50 लोक यादी दिली SP साहेबांना सुद्धा. मी सांगितलं बीडच्या एसपींना, साहेब हे जरा तपासा. जर ही सगळे तपासले ना, कुणा कुणाच्या घरी किती रीती आहे, कुणा कुणाच्या दारात किती राख आहे, ही आमचा जो मर्डर झालाय हा मर्डर कशातून झालाय, त्या खंडणीतून, पैशाच्या वसुलीतून झाला. दररोज एक CR घेतल्याशी झोपतच नव्हता जणू पट्ट्या.
खरंय का? ही पब्लिकच म्हणते, मी तर म्हणणं बघा, ते गोरगरिबांचा सुद्धा आवाज तेच आहे. एवढे जर खंडणी खोर असल त्याचा त्रास काय आम्हाला माहित आहे. आणि कुणीतरी फोटो दाखवताय, कुणीतरी म्हणतंय ह्यांचे फोन आहेत. अरे फोटो दाखवायला सर्वांबरोबर सर्वांनी काम केलंय, सर्वांचे फोटो असतील, फोटोपेक्षा सर्वांच्या चौकशीला सर्वांना बोलवा आणि ज्याचं दूध का दूध और पाणी का पाणी एकदा होऊन जाऊ द्या. अरे ज्यांच्या बरोबर सगळं काही खेळ आहे त्यांचं बघा. एखाद्याचा फोटो दाखवून दुसऱ्याचा काय करणार? सुरेश अण्णाचा फोटो, बजरंग सोनवण्याचा फोटो, पवार साहेबाचा फोटो, फडणवीस साहेबाचा फोटो, आणखी काय नोट नेत्यांचे नाव घेतील तेवढ्याचे फोटो. हे बाकीचं जाऊ द्या. मी एकच तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे, संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्याला फाशी झाल्याशिवाय तुम्ही आम्ही कधीही मागे हटायचं नाही. साथ देणार का? हात वर करून सांगा सगळे. धन्यवाद. शिव छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराजांचा खूप खूप धन्यवाद.
यानंतर सन्माननीय.